नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी फेम सूरज चव्हाणने त्याच्या चाहत्यांसोबत एक मोठी आनंदाची बातमी शेअर केली आहे. सूरजला त्याच्या स्वप्नातली अप्सरा मिळाली आहे. एक व्हिडिओ सूरजने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केला आहे, ज्यामध्ये सूरज हा मुलगी पाहायला गेल्याचं दिसत आहे. सूट बूट घालून सूरज हा कुटुंबियांसह मुलीच्या घरी जातो. बघता क्षणी दोघे एकमेकांच्या प्रेमातही पडतात. दोघांचा साखरपुडाही होतो. अखेर आनंदाचा दिवस उजाडला असे म्हणत सूरजने हा व्हिडिओ शेअर केला आहे. सूरजचा साखरपुडा झाल्यामुळे चाहतेही आनंदी होतात. कमेंट बॉक्समध्ये ते सूरजचं अभिनंदनही करणार होते, मात्र त्याआधीच त्यांना एक मोठा धक्का बसलेला आहे. खरं तर सूरजचा साखरपुडा झालेला नाहीये.
अरे उठ की लवकर, कवर झोपतोया? उठ, त्या घराचं काम बघ की वाई. काय त्या उशीच्या मुक्या घेत बसलाय कवर बी.
चक झोपू दे की. कसलं बाल स्वप्न पाडलेलं का.
व्हिडिओची सुरुवात पाहून सगळ्यांना असंच वाटलं होतं, मात्र नंतर सूरज स्वप्न बघत असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसलं आहे. त्यामुळे सूरज सोबतच चाहत्यांचाही भ्रमनिरास झाला. सूरजच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी मजेशीर कमेंट्सही केल्या आहेत. त्याचा हा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होत आहे.